काय खरेदी करायची काय माहीत. हां, काहीच नाही करायची. मग कशाला आलोय आपण इथं? लय दिली बघा हिनी, हिला लेडीज आहे त्यांना पाणीपुरी घेऊन दिली हिची.
हॅलो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर संध्याकाळचे किती वाजले तो? 4:30, 4:45 वाजलेत. माऊ झोपली आहे, चिऊ पण आहे घरीच. आता त्यांना आजीपाशी ठेवून चाललोय आम्ही. आता हे बोलले कुठंतरी जायचंय आपल्याला, चल. बघा कसे ही सगळी धडपड कशासाठी? मुलगी झोपली आहे, मुलगी उठली <laughs> तर प्रॉब्लेम होईल म्हणून ते पुढं गाडी ढकलत ढकलत घेऊन गेलेले आहेत आणि आता मला बोलतात ये लवकर. तर आता निघतो आम्ही, चला चाललोय आम्ही मस्तपैकी. वातावरण तर लई जबरदस्त आहे बघा, सगळीकडे ग्रीनरी. इकडे ऊस लावलेला आहे, इकडे मागे गवत वगैरे आहे माझ्या. बघू शकता तुम्ही. इथं काय लावलेलं आहे?
हे ना
पावटा आहे, पावटा लावलेला आहे. म्हणजे असं मधून रस्ता आहे आणि दोन्ही साईडला शेती आहे इथले गाववाल्या लोकांची.
भोपळा.
हा, भोपळा.
इथं फ्लावर आहे.
कसं आहे वातावरण सांगा आमच्या. आम्ही राहतो पुण्यात, पण पुण्यात आम्ही आउटसाईडला राहतो थोडंसं, त्याच्यामुळे आम्हाला असं सिटी सारखी फिलिंग अजिबात येत नाही. लयच फोन हलतोय हो, गावासारखी फिलिंग येते.
मित्रांनो, आम्ही आमच्या इथं जे प्रेम मंदिर आहे त्या प्रेम मंदिरामध्ये आलेलो आहे. खूप वर्षानंतर आलेलो आहे आम्ही इथं. राजेश इथं पहिल्यांदा आलेली आहे. खूप मस्त आणि छान मंदिर आहे. खूप मस्त आणि छान मंदिर. कसं मंदिर आहे? छान आहे ना? बघा आता तुम्हाला श्रीकृष्णांची मूर्ती दाखवता, राधाकृष्णांची. किती छान आणि मस्त मूर्ती आहे. एकदम मोहक, एकदम एकदम छान वाटतं इथे येऊन. खूप जास्त छान वाटतंय, एकदम मन शांत झाल्यासारखं वाटतंय. ए हे बघ, इथं तुळशी वृंदावन ठेवलेलं आहे. सगळं मस्त एकदम छान मंदिर आहे. तुम्ही कोणी गेलात का प्रेम मंदिरामध्ये, राधाकृष्ण मंदिरामध्ये? खूप मस्त मंदिर आहे. तर मित्रांनो, आम्ही आलोय वाघोलीच्या वाघेश्वर मंदिरामध्ये. राजश्रीची इच्छा होती इथे यायची म्हणून आम्ही आलेलो आहे. हर हर महादेव.
तर पहिल्यासारखंच, गेल्या वेळेस सारखंच राजेशीची इच्छा आहे या बोटीमध्ये बसायची, पण मी काय त्याला बसवणार नाही बोटीला. बोटीमध्ये भरपूर सारे पैसे लागतात, आपल्याकडे पैसे नाही तेवढे. बारके पुरीसारखं नको करतो, शहाणपणा नको करतो प्रत्येक वेळेस. तर आता फक्त बोटीचे तिथं जाऊन फोटो काढायचे, आपल्याला निघायचं. चलो चल.
मी हलणार नाही इथून.
का?
तिथं पैसे द्यायचे आणि बुक करून यायचं, त्याशिवाय मी काही इथून हलत नाही.
चल चल चल, फोटो काढू आपण तिथं, चल.
हा, सांगते तुम्हाला आता.
बोटीत बसायचंय आम्हाला. विचार बरं बोटिंगचे पैसे किती त्यांना?
कोण कोण आहे?
हम्म?
कोण आहे विचारा? तुम्ही का?
बोटिंग करायला.
नाही नाही, हे इथं आहे ना, हे काय कोणीच नाही का ते?
कुठे आहेत ते? हा, आतमध्ये कोणीच नाही. चल फोटो तरी काढू आपण ये तोपर्यंत.
फोटो अलाउड नाही म्हणतात तुम्ही पण जा मग.
अलाउड नाही.
हा, ते म्हणाले
चल चाल लवकर.
अलाउड नाही.
अरे अलाउड नाही. ए बाबा रे बाबा, किती भारी मासे आहेत, सगळे चिलापीच आहेत. उयो, बघितलं का मित्रांनो मासे? मासे बघितले का? खूपच जास्त मासे ते. आला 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 आला, रोहित आला, रोहित आला, दिसला का? दिसला का? ए किती मोठे मासे, किती मोठे मासे आहेत. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, किती मोठे मासे आहेत. वा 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 वा, किती मस्त मासे आहेत बघा. हे प्रेमासेस बघा, वातावरण बघा, किती मस्त वातावरण आहे, किती भारी वातावरण आहे. हे बघा, हे बघा.
हे बघा बसायला
दरवेळेसप्रमाणे राजश्रीला बोटीमध्ये बसवलेलं नाही आम्ही. चला बाहेर चला हो, चलो चल.
आहे का हे करायचं?
किती भारी प्रेमासिस आहे, किती भारी वातावरण आहे, खूपच मस्त. ऐक ना राजेश, एक फोटो काढू तुझा. तर मित्रांनो, हे वाघेश्वर, वाघोलीमधील वाघेश्वर टेम्पल आहे, महादेवांचं मंदिर आहे. तर या मंदिराच्या प्रेमासिसमध्ये इथून आम्ही फोटोज काढलेले आहेत, खूप सारे फोटोज काढलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील ते. आता मी त्याची रिॲलिटी सांगतो जरा.